तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. वीस लाख घरांना देणार मोफत सौर ऊर्जा, मुख्यमंत्री फडणवीस यांची ग्वाही. ग्रामीण भागातील रस्ते कॉन्क्रीटचे करणार, भुयारी मेट्रोची डेडलाईन दिली. राज्यभरातील सत्तर टक्के वीज ग्राहक होणार बिलमुक्त, मुख्यमंत्र्यांची मोठी घोषणा. शेतकऱ्यांनाही वर्षभर वीज उपलब्ध होणार. महाराष्ट्राला लवकरच दुष्काळमुक्त करणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ग्वाही. मराठवाड्यासह विदर्भाचेही चित्र बदलणार, जलयुक्त शिवार व नदीजोड प्रकल्प उपयुक्त. चौदा मार्चपासून तीन दिवस अवकाळी पाऊस, हवामान तज्ज्ञ पंजाबराव डख देवेंद्र कृषी प्रदर्शनात शेतकऱ्यांना मार्गदर्शन. फुलंब्रीतील देवेंद्र कृषी प्रदर्शनात हवामान तज्ज्ञ पंजाबराव डख यांनी अवकाळी पावसाचा इशारा दिलाय. चौदा, पंधरा आणि सोळा मार्च दरम्यान पाऊस पडण्याची शक्यता आहे. राज्यातील एकशे चोवीस केंद्रांवर एक पॉईंट चार कोटी क्विंटल कापूस खरेदी, शेतकऱ्यांना नऊ हजार पाचशे कोटींवर रक्कम, हायकोर्टात सीसीआयचे प्रतिज्ञापत्र. गावोगावी विनापरवाना धान्य खरेदी, शेतकऱ्यांची फसवणूक, भावही कमी त्यातच वजन आणि व्यवहारातही धोकाधडीची भीती. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा, जाहीरनाम्यातील आश्वासन शासनाने पूर्ण करावे, शेतकऱ्यांची मागणी. कर्नाटक राज्यातील पन्नास हजार शेतकऱ्यांना चारशे अठ्ठावीस कोटी वितरित केले जाणार, रयत समृद्धी योजनाही लागू होणार. भूम तालुक्यात ज्वारीची काढणी वेगात, निसर्गाच्या लहरीपणाचा फटका बसतोय, बळीराजा चिंताग्रस्त. रेणा धरणात छप्पन्न टक्के पाणीसाठा, मागील महिन्यात सतरा सेंटीमीटरने झाले पाण्याचे बाष्पीभवन. शेतकऱ्यांची फसवणूक थांबवा, सरकारच्या आश्वासनांवर पंजाबराव पाटील यांचा हल्लाबोल. शेतकऱ्यांच्या शेतीमालाला उत्पादन खर्चावर आधारित भाव मिळत नाही, उलट सरकार त्यांना छोटी मोठी आश्वासन देऊन फसगत करत आहे, असा आरोप बळीराजा शेतकरी संघटनेचे अध्यक्ष पंजाबराव पाटील यांनी केलाय. मराठवाड्याला पाणी देताना अटीमध्ये भेदभाव का, आमदार कैलास पाटील यांचा सरकारला सवाल. शिरूर बाजार समिती चिंचेचे दररोज एकशे पन्नास क्विंटलची आवक, किमान अडीच हजार ते कमाल साडेतीन हजार रुपये प्रति क्विंटलचा दर. नाशिकमध्ये पीएम किसान घोटाळा, बोगस एकशे एक्क्याऐंशी बांगलादेशी लाभार्थी उघड. नाशिकमधील भादवण गावात पीएम किसान योजनेच्या लाभार्थी यादीत एकशे एक्क्याऐंशी संशयित बांगलादेशी नोंदवले गेल्याचा आरोप माजी खासदार किरीट सोमय्या यांनी केला आहे. आंबेगाव तालुक्याच्या पूर्व भागात बटाटा काढणी अंतिम टप्प्यात. मजूर टंचाईमुळे बटाटा काढणीसाठी मजूर मिळवण्यासाठी शेतकऱ्यांची दमछाक होत आहे. अजूनही काही शेतकरी यंत्राऐवजी बैलजोडीच्या साहाय्याने लाकडी नांगरीने बटाटा काढणी करीत आहेत. शेतकऱ्यांनो, गाय गोठ्यासाठी तुम्ही अर्ज केला का? सव्वा दोन लाखांपर्यंत अनुदान, शरद पवार ग्राम समृद्धी योजना. पशुपालन व्यवसायाच्या भरभराटीसाठी मिळतोय मोठा वाव.
शेतकऱ्यांना भाववाढीची आशा, पण कापसाच्या साठवणुकीमुळे आरोग्य धोक्यात. साखरेचे दर स्थिरावले तीन हजार आठशे रुपयांपर्यंत, एम एस पीपेक्षा मिळतोय सुमारे सातशे रुपयांनी अधिक भाव. यवतमाळ जिल्ह्यातील सत्तावीस हजार लाडक्या बहिणींना अपात्रतेचा धक्का, नवीन निकषांमुळे लागली कात्री, एकवीसशे रुपयांसाठी अजूनही वेटिंगच. ठिबक, शेततळे, अवजारे अनुदानाला सरकारची कात्री, पीक विम्याची तोकडी भरपाई. सरकारच्या कृषी अनुदान योजनांमध्ये मोठी कपात झाल्याने शेतकऱ्यांसमोर नवीन आर्थिक संकट उभे राहिले आहे. ठिबक सिंचन, शेततळे आणि शेती अवजारांसाठी मिळणाऱ्या अनुदानावर कात्री चालवण्यात आली असून पीक विम्याच्या भरपाईतही तोकडेपणा दिसून येत आहे. सोयाबीनच्या दराला लागली उतरती कळा, नाफेडच्या केंद्रावर गर्दी वाढली, शेतकऱ्यांना माल विकण्यात अडचणी आल्या, पुन्हा खरेदी सुरू करण्याची आहे गरज. कृषीसाठी आणखीन उपाययोजना हव्यात, आर्थिक पाहणी अहवाल सादर, हवामान बदल, जमिनीच्या घसरत्या दर्जाबाबत चिंता. दारिद्र्य रेषेखालील महिलांसह मुलींना कर्करोगाची लस मोफत, आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर यांची माहिती. Patanjali food and herbal park विदर्भातील शेतकरी आत्महत्यांची ओळख पुसून कृषी व्यवस्थेचं चित्र बदलणार, आचार्य बाळकृष्ण यांचा दावा. मधमाशांचे प्रमाण घटल्याने कांदा बीजोत्पादन धोक्यात, घाटनांद्रा परिसरात पन्नास हेक्टरवर लागवड, बळीराजा चाळीस हजार रुपये प्रति क्विंटल मिळतोय दर. ज्वारीच्या चाऱ्याला प्रति शेकडा अडीच हजार रुपये भाव, उन्हाळ्याच्या झळा, महागाईमुळे शेतकरी पशुचालक हवालदिल, पशुधन जगवण्याचे आव्हान. हरभऱ्याची विक्रमी दोन लाख क्विंटल आवक, जालना बाजार समितीत सरासरी पाच हजार दोनशे पंच्याहत्तर रुपयांचा भाव मिळतोय. बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांसाठी विविध सोयी सुविधा उपलब्ध. छावा चित्रपट पाहिला अन मुघलांनी ज्या किल्ल्यावर खजिना लपवला होता तेथे शेकडो स्थानिक खोदकामासाठी पोहोचले, अवघी शेती खोदून टाकली. कांदा पिकासाठी पांढऱ्या रुमालाचा प्रयोग कुचकामी, कांदा बीज शेती बहरली मात्र मधमाशा नसल्याने पन्नास टक्के फुले पडली. पाच रुपयांना एकच लिंबू एकशे वीस रुपये प्रति किलो, शेतकरी आणि विक्रेते यांना फायदा होतोय, ग्राहक मात्र नाराज. लासूरचा कांदा इंदूरच्या बाजारात, दोन महिन्यात दहा ट्रक कांदा इंदूरला, लाल कांद्याला मागणी वाढली, शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ. खामगाव तालुक्यात नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत मंजूर, तीन हेक्टरपर्यंत नुकसान भरपाई देण्याचा निर्णय. चौदा ते एकोणीस ऑक्टोबर दरम्यान झालेल्या सततच्या पावसामुळे सोयाबीन, कपाशी व इतर पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. प्रशासनाने तात्काळ पंचनामे करून शासनाकडे मदतीची मागणी केली होती. शासनाने ही मागणी मान्य करत शेतकऱ्यांना तीन हेक्टरपर्यंत नुकसान भरपाई देण्याचा निर्णय घेतला आहे.
शेतकऱ्यांना दिवसा वीज, एक कोटी चौतीस लाख ग्राहकांना मोफत घरगुती लाईट, मुख्यमंत्र्यांची विधानसभेत मोठी घोषणा. बळीराजा मोफत वीज जाहीर केल्यानंतर याचा पंचेचाळीस लाख शेतकऱ्यांना फायदा होत असल्याचे मत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केले. वाशिम जिल्ह्यातील बाजारात सोयाबीनचे कमाल दरही चार हजारांवर, शेतकरी चिंतेत. सोयाबीनच्या दर गत आठ वर्षातील निच्चांकावर, भाववाढीची प्रतीक्षा कायम. दरडोई उत्पन्नात मराठवाडा माघारला, मुंबईत सर्वात श्रीमंत, नंदुरबार तळाला. महाराष्ट्राचे सरासरी दरडोई उत्पन्न दोन लाख अठ्ठ्याहत्तर हजार सहाशे एक्क्याऐंशी रुपये. शेवटच्या जिल्ह्याचे उत्पन्न उत्पन्न अवघ्या दीड लाख रुपयांच्या घरात. बारा जिल्हे आहेत देशाच्या सरासरी दरडोई उत्पन्नाच्या खालीच. महाराष्ट्राच्या विकासाचा वेग सुसाट होणार, महायुती सर्वसामान्यांसाठी सोन्याचे दिवस आणणार, एकनाथ शिंदे यांची ग्वाही. बीडमधून मुंडे ब्रँड संपणार, भावाचा राजीनामा, बहीण मैदानात, मुंडेंच्या ब्रँडला बीडमध्ये घरघर. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.